तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे, जे की तुमच्या शेतामध्ये गहू, हरभरा, ज्वारी, त्याचप्रमाणे सोयाबीन, कापूस, तूर असेल तर त्याची ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे केली जाते, त्यानंतर तक्रार करताना कोणती चूक करू नये, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला प्लेस्टोरवरती जाऊन हे जे ॲप्लिकेशन आहे इथून डाउनलोड करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही इथून crop insurance इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं टाकल्यानंतर सर्चवरती पहिली जे हे जे येईल crop insurance इथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर इथं आल्यानंतर आपल्याला जे की आता तुमच्या शेतामध्ये गहू असेल, हरभरा असेल, त्याचप्रमाणे सोयाबीन, कापूस, तूर, खरीप व रब्बी पिकाचा दोन्ही पीक विम्याचा तुम्हाला इथून तक्रार नोंदवल्यानंतरच तुम्हाला पीक विमा इथं मिळेल. जर तुम्ही तक्रार नोंदवली नसेल तर ते कशाप्रकारे नोंदवायचे आहे तर दोन हजार चोवीस आता आपण पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला इथं क्रॉप लॉस यावरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिली जी जे येईल तुम्हाला क्रॉप लॉस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचा जो काही please verify mobile number first, तर आपल्याला पहिले सर्वात पहिले आपला मोबाईल नंबर इथून व्हेरीफाय करायचा आहे. त्यासाठी इथे मा माझा जो काही मोबाईल नंबर आहे ते टाकून सेंड ओ टी पीवरती मी क्लिक करणार आहे. तर मी माझा मोबाईल नंबर इथं टाकलेला आहे. त्यानंतर गेट ओ टी पी यावरती मी ज्या क्लिक करणार आहे. त्यानंतर मी जे काही नंबर टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. तर तुम्ही बघू शकता इथं ओ टी पी आलेला आहे. तर आपण इथं ज्या ओ टी पी ज्या एंटर करून घेऊया किंवा तुम्ही याला ओ टी पीला कॉपीसुद्धा करून घेऊ शकता. कॉपी केल्यानंतर जे आहे इथं तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. त्यानंतर इथं खरीप आणि रबी तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर इयर्स तुम्ही इथं बघू शकता दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस जे काही आपलं चालू आहे चालू झालेलं आहे. तर आपण दोन हजार तेवीस इथं सिलेक्ट केलेलं आहे, जे की गहू हरभरा जे आता आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये आता जे काही खरीप पीक विम्याचा फॉर्म भराल तर त्यावेळेस तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. त्याचप्रमाणे उन्हाळी पिकासाठी इथं रब्बी सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण जे आहे सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही पीक विमा आहे ती इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे तिथं स्टेट महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जे काही असेल त्यानंतर सिलेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला इथं एक क्लिक करायचं आहे. तर तुम्ही कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा पीक विमा भरलेला आहे, बँकमधून, सी एस सी मार्फत, फार्मर ऑनलाईन, की तुम्ही जर ऑनलाईन भरलेला असेल पी पीक विम्याच्या वेबसाईटवरून किंवा सी एस सी मार्फत. तर आपण सी एस सी मार्फत भरलेला आहे तर मी इथं सी एस सी मार्फत क्लिक करून इथं टिक मार्क करून इथं जे काही माझा पॉलिसी नंबर आहे तर मी इथं टाकणार आहे. त्यानंतर डनवरती क्लिक करणार आहे. तर पॉलिसी नंबर मी एंटर केलेला आहे. त्यानंतर डनवरती क्लिक केल्यानंतर मी जेवढे काही पिकं भरलेलं असेल ते इथं मला दाखवेल. तर इथं तुम्हाला एक चेकबॉक्सचा ऑप्शन येईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे दिसेल, तुम्ही तुमच्या शेतामध्ये काय काय टाकलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला टाकल्यानंतर इथं तुम्हाला एक पुन्हा एक ॲरोचा ऑप्शन दिसेल. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल.
तर मेन पॉईंट इथंच आहे. तर तुमच्या शेतामध्ये कशामुळे तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे, अतिपावसामुळे झालेलं आहे, चक्रीवादळमुळे झालेलं आहे, गारपिटीमुळे झालेलं आहे की जास्त पावसामुळे झालेलं आहे की कोणत्या रोगामुळे झालेलं आहे की ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. किंवा तुम्ही इथून चक्रीवादळमुळे सुद्धा करू शकता. त्यानंतर ॲक्सिडेंट डेट म्हणजे कोणत्या तारखेला तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे, तर हे मेन डेट म्हणजे इथंच आहे. तुम्ही जर बहात्तर तासाच्या नंतरची जर डेट टाकली तर तुमचं जी काही तक्रार आहे तिथं रिजेक्ट होईल. तर तुम्हाला बहात्तर तासाच्या आतच तुम्हाला याची जी काही तक्रार आहे ते नोंदवायची आहे. तुम्ही इथं डेटसुद्धा सिलेक्ट करू शकता, म्हणजे मागच्या दिवशीची किंवा तो ज्या दिवशी नुकसान झालं त्या दिवशीची डेट सिलेक्ट करा, म्हणजे बहात्तर तासाच्या आत तुम्हाला इथं तक्रार नोंदवायची आहे. तर इथं आपण आठ तारीख सिलेक्ट केलेली आहे. जे काही तुमचं स्टँडिंग क्रॉप आहे की तुमचं उभं पीक आहे की तुम्ही कापलं ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर स्टँडिंग क्रॉप आहे किती पर्सेंटेज आहे, जास्तीत जास्त तुम्ही सत्तर टक्केच्या वरती टाकू शकणार नाही, तर होता होतो तुम्ही सत्तर टक्केच्या आतच टाका किंवा सत्तर टक्के टाका. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही डिटेल्स आहे तिथं शो करेल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही फोटो आहे शेतामधला ते अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. त्यानंतर इथं तुमची संपूर्ण डिटेल्स दिसेल. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही टोकन I D आहे ते तुम्हाला इथे दिसेल. जे काही आपण रिपोर्ट केलेलं आहे तर आपली जे काही क्लेम I D आहे ती काही टोकन I D ते तुम्हाला ते दिसेल. तर तुम्ही इथून कॉपी करून त्याचं जे काही स्टेटस आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर तुमचा तुम्हाला इथं शो करेल की तुमचा पीक विमा मंजूर झाला की अप्रूव्हल झालेला आहे. तर तुम्हाला इथं पूर्ण बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला मेसेजसुद्धा येईल. त्यानंतर तुम्हाला पुन्हा त्याचमध्ये यायचं आहे, क्रॉप लॉस स्टेटस यावरती क्लिक करून तुमची जी काही I D आहे ती टाकून डनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता. पेंडिंग आहे, अप्रूव्हल आहे की रिजेक्ट झालेला आहे, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. व काही अडचण असेल जर तुम्ही अशा प्रकारे केलेला असेल तर तुम्हाला शंभर टक्के पीक विमा तुमच्या बँक खात्यात तिथं जमा होईल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.